आज झालेली आहे आर्याची साखरपुड्याची मेहंदी आणि आम्ही सगळ्यांनी छोटी छोटी मेहंदी, काही जणांची मेहंदी काढून झाली आहे, काही जणांची मेहंदी अजून सुकतीये, काय काय सुरू आहे सगळं. आणि इकडे आलेली होती मुस्कान. मुस्काननी खूप सुंदर मेहंदी काढलेली आहे आणि तुम्ही बघू शकता मी दोन्ही हातावरती पण खूप छान, माझ्या पण लग्नात जशी मी काढली नव्हती अशी मी मेहंदी काढली आहे. तर thank you so much Muskan, मला खूप जास्त आवडली आणि आपण परत एकदा तिची मेहंदी बघणार आहोत आर्याच्या लग्नाच्या वेळेला.
Thanks for appreciating me.
Okay.
Enough?
सृजनी, तुला का नाही काढायची मेहंदी?
काढ ग बाई, तू चांगली हातावर काढ, पायावर पण काढ. मावशी काढणार नाही पायावर, तू काढ आपली.
काढणारच का?
म्हणजे चालताना कशी छान दिसते दिसेल सकाळ.
पायावर एंगेजमेंटला नको वाटते मला मेहंदी काढायला. लग्नात ठीक आहे, एंगेजमेंटला कशाला पायावर.
काय थोडी काढायची का त्याच्यात
आता आर्याचं मत आहे की मेहंदी पायावरती नाही काढायची. आता तुम्हीच पोलमध्ये मला सांगा काय केलं पाहिजे.
त्यांची कशी रंगली पाहिजे आमची काय.
लग्न म्हटलं की ओट्या आणि काही ना काहीतरी गिफ्ट देणं आलंच, त्याचंच इथं पॅकिंग सुरू होतं.
पप्पांनी सांगितलं.
काटात ज काटात जाऊ नको, बरोबर आहे.
फोटो ते म्हणलं नाही का तुझ्यासाठी किती
तुम्ही दोघी किती वर्ष ओळखता एकमेकींना? किती वर्ष ओळखता?
पंचवीस वर्ष.
By birth, by birth म्हण.
पंचवीस वर्ष ओळखता? काही पण पंचवीस कसं असेल, वीस असेल, वीस वर्ष असेल, पंचवीस नसेल.
हा काय म्हणली तिथे ओळख नव्हती त्यांची.
हां
फडके बहीण ह्या एकाच ठिकाणी होत्या ना मग.
हां, अच्छा, आधीपासून ओळखता म्हणून.
आले ते पंचवीस वर्षात.
Okay okay. सगळ्या मैत्रिणी मैत्रिणी जोडीने बसलेल्या आहेत.
माहिती आहेत की नाही?
आम्ही एक वर्षच ओळखतोय
हो.
कोण कंटेंट काय करतंय?
आणि कोण काय करते, ब्राईड कडून सेवा करून घे.
वा, ब्राईड वुड बी ब्राईडला.
प्लीज
आणि
ब्लॉग युट्यूबवरून स्थळ येतील.
कसं आहे, आपल्या मैत्रिणींवरून कधी कधी आपण जज होतो. या अशा टकली नख घेऊन गेले तर कसं दिसेल,
आशा टाकली हे माझ्या निम्मीच आहेत आणि हीच
म्हणून मग मी जराशी सेवा करून त्यांना बरं दिसायला. वाव नेहा, खूप गोड दिसतेस तू. घुमाओ, रिअल सेलिब्रिटी उधर है, कैमरे के पीछे.
thank you.
पीछे तो देखो.
मी केस छान आवरून आले, जे उद्यापर्यंत माझे सेट होतील आणि मग मी सगळ्यात छान दिसेन इथल्या कोणापेक्षा पण.
झालं.
हे हे नीट नाही लागलं की
बघू पूजा तुझी रिॲक्शन ह्याच्यावर.
मला तर ओळखलीच नाहीस तू आल्या आल्या.
हो ना,
इतके छान सेट झाले तुझे.
म्हणजे रोजचे केस हिला आवडत नाहीत आपले, असा त्याचा अर्थ आहे.
नाही नाही, असं काही नाहीये. केस तेच आहेत, फक्त रिश्ता वही वही.
रिश्ता सोच नाही. इथे झालेली आहे स्टार प्लसची एक ॲड आणि आर्या झालेली आहे स्टार प्लसच्या ब्राईड सारखी.
आमटी बंद करू का गॅस?
नाही बहू,
आणि इथं आली अष्टपुत्रांची नई बहू.
छोटी बहू, छोटी बहू.
अकेली बहू,
कसं वाटतंय आदिती तुला, तुझ्या नंड्याचं लग्न आहे वगैरे आता?
एकदम एक्साइटेड.
भाऊजई ग.
एकदम एक्सायटेड ना? म्हणजे केव्हा केव्हा एकदा आता आर्या आता तिच्या घरी जाणार, अशी तुला एक्साइटमेंट आहे का?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिला प्रमोशन मिळालं आता. तेव्हा आता कोणतरी आलं, नमस्कार करायला.
कुठली एक्साइटमेंट आहे सांग मला पटकन.
तिला सगळ्यांना वाकायला लागत होतो, तिला सगळ्यांना, आता तिच्या पुढे कोणतरी वाकणार आहे याचा जास्त.
हा, आता आता आदितीला नमस्कार करणार कोणतरी.
कोणाला कशाचं तर कोणाला कशाचं कमी.
ते आता तुला कळेल ते सारखं नमस्काराचं दुःख काय होतं ते.
ते सासरी गेल्यावर नमस्कार. हा.
पण आज सुट्टी काढून माझी नणंद इथं हे राहिली.
तू मेहंदी नाही ना काढलेली?
तुझी नणंद नाहीये ती, तू तिची नणंद आहेस.
सॉरी सॉरी सॉरी, माझी भाऊज आहे
तिला पहिल्यापासून ते
काय नाही नाही मेहंदी नाही
कन्फ्युजन
कन्फ्युजन आहे.
काय.
आणि खूप दुर्दैवानी त्या आदितीला भाऊ नाहीये, त्यामुळे ही तिची नणंद कुठून झाली हे आम्हाला माहिती नाही, पण आता ही असं म्हणते.
अगं नको, मी खाऊन आली.
बोल.
जमलिंग होतं जमलिंग.
ती त्या पार्टीतून पण आहे हो ना.
हो, कुलकुल.
हा, ते कुलकर्णी पण नाहीयेत, हे बघ, ही
कुलकर्णी
तू कोण आहेस तिकडून?
पण तिचीच.
कुलकर्णी आहे ती.
मग
मॅडम तुला स्थळ शोधते, सो that तुला जास्त कष्ट नाही पडावे तुझ्या डिग्रीमध्ये वगैरे चेंज नाही करायला लागावा.
अच्छा आदिती, तू तुझ्या या नंड्यासाठी स्थळ शोधणारस का आता? वाव.
तू म्हणजे प्रमोट, मला प्रमोट करताय का तुम्ही?
तुला माहितीये का आदितीच्या कॉलेजमध्ये खूप एक नंबर मुलं असू शकतात, तर तू म्हणजे खरंच कॉन्टॅक्ट कर
मला नको इतक्या लोकांची.
आर्किटेक्ट, आर्किटेक्ट मुलं का?
तिला. आर्किटेक्ट आणि असे वेगवेगळी मुलं.
छोटे असतील ते माझ्यापेक्षा.
चालेल पूजा, मुलगा चांगला असेल तर तू एवढी ॲडजस्टमेंट केली पाहिजेस. तू हिला कॉन्टॅक्ट कर आणि तू सेट करून टाक.
हो.
चौदा फेब्रुवारी, अजिबात वेळ वाया घालवू नको, आजच तिच्याकडे बोलून हां one two one discussion कर, तिचं इंस्टाग्राम सगळं चेक कर.
आम्ही दोघी बसतो one two one डिस्कशन.
इथपर्यंत आवडते का मेहंदी?
मला आवडते.
अरे वा.
त्या म्हणल्या तुला कंटाळा आला असेल तर काढ.
असू दे, अरेबियन फुल हँड पण चांगली दिसते ना.
मला कमी पडायला नको ना टायमाला.
गेस्टना देण्यासाठी पेढे पेढे द्यावेच लागतात ना.
हो ये.
वाव, सृजनी पण मदत करतेय. मस्त. आजी आणि सृजनी काय करतायत?
आता मी उघडून देऊ तुला.
ती उघडते.
उघडते का? हा उघड उघड.
हो हो, व्यवस्थित उघडते.
हा उघड उघड उघड. का पेढा घाल, पेढा घाल याच्यामध्ये, पेढा घाल याच्यात. अरे वा,
मावशीच्या लग्नासाठी सृजनी पण किती काम करतेय.
पेढा बघ तिकडे बघ, तिकडे बघ, व्हिडिओकडे बघ, व्हिडिओकडे बघ बाळा, व्हिडिओकडे बघ ना.
वाव,
नाही बघायचं, मांडी घालून बस मग, मांडी घालून बस.
असं सुरू आहे काम. तर अशा पद्धतीने आमच्या इथं खूप जास्त गडबड सुरू आहे आणि लवकरच होणार आहे आमचा साखरपुड्याचा पण व्लॉग. तर अशी सगळी सुरू आहे तयारी.